नमस्कार, सत्यपरिचितमध्ये मी इरफान सय्यद आपल्या सर्वांचं स्वागत करतो. बोलबच्चन देऊन वृद्ध महिलांना बोलण्यात गुंतवून दागिने लुटणारी टोळी जेरबंद. काही दिवसांपूर्वी भाईंदर पूर्वेच्या स्टेशनजवळ एका वृद्ध महिलेला बोलण्यात गुंतवून त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने चोरी करणाऱ्या एका टोळीला मीरा भाईंदर वसई विरार पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी केलेल्या तपासानुसार अहमदाबादमधील दोन आरोपी मुंबई व उपनगरातील वयोवृद्ध महिलांना गाठून त्यांना बोलण्यात गुंतवून सोन्याचे दागिने लंपास करायचे. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भाईंदर येथे साठ वर्षीय महिलेची ऐंशी हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने बोलण्यात गुंतवून लंपास करून फसवणूक करण्यात आली होती. याबाबत गुन्हा दाखल झाल्यानंतर सदर आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात असून सहाय्यक पोलीस आयुक्त मदन बल्लाल यांचं काय म्हणणं आहे जाणून घेऊया.
दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस रोजी नवघर पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे एकोणीस दोन प्रमाणे दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी महिला वय वर्ष साठ ह्या मीरा रोड रेल्वे स्टेशन येथून घराकडे पायी चालत जात असताना दोन अज्ञात इसमांनी दोन अनोळखी इसमांनी त्यांना रस्त्यात अडवले आणि त्यांच्याकडून बोलण्यात गुंतवून त्यांच्याकडून त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र व कानातील कर्णफुले असा ऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल चोरी करून पळून गेले होते. सदर आरोपींबाबत काही माहिती नसताना मध्यवर्ती गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रविराज कुराडे व त्यांच्या पथकाने सदर भागातील सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषण, त्याचप्रमाणे गुप्त बातमीदार यांची मदत घेऊन कौशल्यपूर्वक तपास करून सदर गुन्ह्यामध्ये दोन आरोपींची नावे निष्पन्न केली व ते दोन आरोपींना गुजरात येथून अहमदाबाद गुजरात येथून त्यांना ताब्यात घेतले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अटक करून त्यांच्याकडे कौशल्यपूर्वक तपास करून त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्याव्यतिरिक्त एकूण दहा गुन्ह्यांची कबुली दिली आहे. त्या दहा गुन्ह्यामध्ये नवी मुंबई, ठाणे, मुंबई, त्याचप्रमाणे मीरा भाईंदर या भागातील अशाच प्रकारचे वृद्ध महिला आणि पुरुषांना बोलण्यात गुंतवून त्यांचे सोन्याचे दागिने काढून घेतल्याचे गुन्हे दाखल आहेत आणि त्या गुन्ह्यांची त्यांनी कबुली दिली असून त्या गुन्ह्याचा मुद्देमाल देखील हस्तगत करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यामधील हे दोन जे आरोपी आहेत ते गुजरातमधून अहमदाबाद येथून येऊन सदर भागामध्ये चोऱ्या करत आहेत. यांच्याबाबत अधिक तपास नवघर पोलीस स्टेशन करत आहेत. यांच्याकडून अजूनही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे आणि यांचा दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आहे. अजूनही पोलीस कस्टडी रिमांड वाढवण्याची तरतूद ठेवलेली आहे. धन्यवाद.
मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या मध्यवर्ती गुन्हे शाखेच्या पोलिसांनी तब्बल दहा दिवस सीसीटीव्ही फुटेज तपासून या आरोपींचा शोध लावला. गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी अहमदाबाद येथील असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर विशेष पथक गुजरातमधील सरदारनगर पोलीस ठाण्याच्या मदतीने एकोणीस फेब्रुवारीला रात्री नऊ वाजता आरोपींना अटक केली आहे. मीरा भाईंदर वसई विरार पोलिसांनी या चोरांची कसून चौकशी केली असता त्यांच्यावर मुंबई व उपनगरात यापूर्वी दहा गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली. आरोपींची पार्श्वभूमी गुन्हेगारी प्रवृत्तीची असून त्यांच्यावर नवघर, घाटकोपर, दहिसर, माटुंगा, भांडूप, उल्हासनगर, कल्याण रेल्वे यासह विविध पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे नोंद आहेत. याबाबत मीरा भाईंदर वसई विरार पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू आहे.